श्रीराम समर्थ. नमस्कार. मी संदीप विठ्ठल लांडगे, राहणार भोसरी. मी शासकीय नोकरीत असून मी वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी यांच्या वास्तुविशारद वर्ग क्रमांक 15चा विद्यार्थी आहे. वास्तुवर्ग शिकत असताना मला जे अनुभव आले ते अनुभव कथन करण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ करत आहे. फेसबुकवर Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्र पुणे यांची वास्तुशास्त्रविषयक मोफत वेबिनारची जाहिरात वाचली आणि त्या जाहिरातीनुसार मी माझे रजिस्ट्रेशन केले. रजिस्ट्रेशन केल्यानंतर मला एक व्हॉट्सअपला लिंक आली आणि ते लिंकनुसार मी 5 दिवस मोफत वेबिनार केले. मोफत वेबिनार करत असताना गुरुवर्य यांनी आम्हाला जी माहिती दिली त्या माहिती वेद पुराणे ऋषीमुनी यांनी ग्रंथात जी माहिती सांगितली त्या आधारे दिली. वास्तुशास्त्र आणि विज्ञान हे कसे बरोबर आहे हे गुरुजी यांनी पूर्णपणे पटवून दिले. त्यामुळे मी ठरवले की वास्तुशास्त्र जर आपल्याला शिकायचे असेल तर येथेच शिकले पाहिजे. त्यामुळे मी तिथे ॲडमिशन घेतले आणि पुढील वास्तुविशारद हा वर्ग चालू केला. हा वर्ग करत असताना वास्तू म्हणजे काय, वास्तू कशापासून बनलेली आहे, त्यानंतर वास्तूच्या उपदिशा कुठल्या, हे सर्व विज्ञानाच्या आधारे आणि वेद पुराणे ऋषीमुनी यांनी लिहिलेल्याच्या आधारे गुरुवर्य यांनी सांगितले. आपल्या वास्तूमध्ये कुठली तत्व कुठे असतात आणि कुठल्या तत्व कमी जास्त झाल्याने आपल्याला काय परिणाम होतो हेही गुरुवर्य यांनी सांगितले आणि त्याची प्रचिती आपल्याला आपल्या आजूबाजूला आपल्या स्वतःला आल्याशिवाय राहत नाही. वास्तुशास्त्र हे अनुभूतीचे शास्त्र आहे हे गुरुवर्यांनी सांगितले. त्याप्रमाणे आपल्या जीवनात असणारे सुखदुःख, त्याच्यानंतर आनंद, आजार, प्रगती, अधोगती, आर्थिक परिस्थिती याचा अनुभवही आपल्याला वास्तुशास्त्रानुसार येतो आणि तो आल्याशिवाय राहतच नाही. यातूनच जीवन आयुष्य सुखी कसे करायचे हे वास्तुशास्त्र आपल्याला शिकून जाते. गुरुवर्य हा वर्ग शिकवत असताना आपल्याला देण्याचा भाव शिकवतात. आपल्याला ज्याची गरज नाही, आपल्याला जे मिळवायचे ते आपल्या गरजेपुरतेच मिळवावे हे गुरुवर्य आपल्याला सांगतात. म्हणजे आपल्यामध्ये देण्याचा भाव ते निर्माण करतात. त्यामुळे आपल्यातली सकारात्मकता वाढते, त्यानंतर आपल्यातला न्यूनगंड कमी होतो, त्यानंतर आपल्यातली नकारात्मकता दूर होते.
नैराश्य दूर होतं. <clears throat> सकारात्मकता वाढल्याने आपले जीवन आणि आपला आत्मविश्वास वाढतो. गुरुवर्य यांच्या आशीर्वादाने आणि त्यांनी दिलेल्या ज्ञानाने आपण आर्थिकदृष्ट्या तर सक्षम होतोच, परंतु जीवनात स्थैर्य, समृद्धी, आनंद, सुख याची प्राप्ती होते. कौटुंबिक जीवन कसे जगावे, कुटुंबातील सदस्यांशी एकमेकाशी कसे प्रेमाने वागावे, हेही या वर्गात गुरुवर्य आपल्याला सांगतात. वास्तू वर्गाची फी आपल्याला जर जास्त वाटत असेल तर ती निश्चितच नाही, कारण फी आपल्याला जी सांगितलेली आहे आणि वर्गाचा कालावधी जो सांगितलेला आहे हे जर पाहिले तर प्रत्यक्ष शिकताना आपल्याला 30 दिवस सांगितले जातात, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळेस वास्तुविशारद वर्ग चालू होतो त्यावेळेस 30 दिवस तर कधी निघून जातात हे कळत नाही आणि आपण 60 दिवसापेक्षाही जास्त दिवस गुरुवर्य आपल्याला हे वर्गाची वास्तुविशारदाची माहिती देतात आणि त्यातच आपली फी आपल्याला मिळालेली असते. आणि हा वर्ग करत असताना जर गुरुवर्य यांनी सांगितलेल्या आज्ञेचे पालन व्यवस्थित केले तर ह्याच कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला वास्तू व्हिजिट येतात आणि आपण जी फी भरलेली आहे ती आपल्याला ह्या कालावधीत मिळून जाते. हा वर्ग मी पूर्ण केलेला आहे. आपणही हा वर्ग पूर्ण करावा. तुमच्या आयुष्यात जर सुखसमृद्धी आणायची असेल तर हा वर्ग आवश्यक करा. तुम्हाला आयुष्यात स्थिरता आल्याशिवाय राहणार नाही. जीवनात अद्वितीय असा आनंद मिळेल. आपणा सर्वांना खूप खूप आनंदमय, उत्साहमय, हार्दिक अशा शुभेच्छा. धन्यवाद. श्रीराम समर्थ.